Pachora येथील 23 वर्षीय विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी अटकेतील संशयित आरोपी पतीस एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. माधुरी वाघ, वय 23, हीच तिचा पती विशाल याने दिनांक 8 नोव्हेंबर 2024 ते दिनांक 3 ऑगस्ट 2025 दरम्यान माधुरीच्या चारित्र्यावर संशय घेतला. तसेच तिला चापटाबुक्क्यांनी मारहाण, शिवीगाळ करून तुझी वागणूक चांगली नाही, तू मरून जा, जिवंत राहू नकोस असा त्रास देऊन तीस आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. यामुळे मुलगी माधुरी हिने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मयताचे वडील यांनी Pachora पोलिसात अशी फिर्याद दाखल केल्यावरून मयत विवाहितेचा आरोपी पती विशाल याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्याने त्यास अटक करण्यात आली होती. संशयित आरोपीस मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी Pachora न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.